बघा, एक रक्कम चक्रवाढ व्याजाने 2 वर्षात 27 पट होते, तर 5 वर्षात तीच रक्कम 64 पट होते, तर व्याजदर किती असा प्रश्न सोडवायचा कसा सर? लेकरांनो, अशा पद्धतीचे प्रश्न सोडवत असतानाच सूत्र असं की प्रश्नात दर्शवलेली दुसरी मुदत तिला आपण x2 म्हणू, छेदस्थानी पहिली मुदत तिला x1 म्हणा आणि ह्या गोष्टी कंसात, कंसाचा घात 1 भागीला n2 वजा n1 म्हणजे दुसरी मुदत वजा पहिली मुदत, समोर वजा 1, आता मोठा कंस आणि कंसाच्या बाहेर गुणीला 100, प्रस्तुत सूत्राचा अवलंब करा. अशा पद्धतीचे गणित असतील तेव्हा कंसामध्ये दुसरी लेकरांनो मुदत आहे 64 भागीला पहिली मुदत 27, कंसाचा घात 1 भागीला n2 म्हणजे दुसरी मुदत अर्थात 5 वजा पहिली मुदत 2 वजा 1 आणि कंसाच्या बाहेर गुणीला काय तर 100. आता कंसामध्ये परत 64 छेदस्थानी 27 कंसाचा घात 1 भागीला ही वजाबाकी 3, इथं वजा 1 कंस बंद कंसाबाहेर गुणीला 100. लेकरांनो 64 छेदस्थानी 27 कंसाचा घात 1/3 म्हणजे ह्या कंसातील संख्या घनमुळात, याचा अर्थ 64चं घनमूळ 4, 27चं घनमूळ 3, लक्षात घ्या. आणि हा कंस वजा 1, आता कंसाबाहेर गुणीला 100. इथं यालाच इथंच कंसातून काढा. कंसामध्ये मोठ्या 4/3 वजा 1 हा पूर्णांकयुक्त अपूर्णांक याचं अंशाधिक रूपांतरण करत असताना छेदाने पूर्णांकाला गुणणे, त्यामध्ये अधिक असेल तर अंश अधिक, वजा असेल तर अंश वजा करणे, छेदस्थानी छेद जसाच्या तसा, जसं की 3 1 3 वजा चिन्ह, अंश वजा, छेदस्थानी छेद जसाच्या तसा. आता कंसाबाहेर गुणिला 100. लेकरांनो, अंशातील ही वजाबाकी 1, छेदस्थानी 3, हा कंस समोर गुणिला 100. याला कंसातून इथंच काढलं तर चालेल का? काढा कंसातून, म्हणजे एक पायरी वाचते, आपल्याला खाली लिहायला जागा नाही. आता 100 1 100, 1 100 सोबत गुणिला, कोणतीच संख्या एकटी नसते, त्याच्या खाली एक असते. म्हणून आता हे दोन अपूर्णांक बनलेत. अपूर्णांकाचा गुणाकार अंशांशाचा छेदाछेदाचा, जसं की 100 1 100 आणि 3 1 3 हा भाग जेव्हा तुम्ही देता तेव्हा त्याचं उत्तर 33.33 एवढं येते. याचा अर्थ व्याजदर किती असा प्रश्न, त्याचं उत्तर व्याजदर बराबर 33.33% हे या प्रश्नाचं उत्तर लेकरांनो पर्याय क्रमांक बी मध्ये दर्शवलेलं आहे. ओके, चक्रवाढ व्याज ही माझी प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंगांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हास करता येईल. ओके.